नमस्कार. गाव तसं भारी आणि ग्रामसेवकच झाला कारभारी, न्यायासाठी मात्र सदस्य बसले पंचायत समितीच्या द्वारी, असंच काहीसं म्हणण्याची वेळ जळगाव सुपेकरांवर आली आहे. हो, कारणही तसंच आहे. जळगाव सुपेतील ग्रामस्थ दोन हजार बावीस पासून ग्रामपंचायत कारभारातील अनियमितता, भ्रष्टाचार, एकाधिकारशाही व जनतेची होत असलेली दिशाभूल या मुद्द्यांवर संघर्ष करताना दिसते. मात्र झोपेचं सोंग घेत गेंड्याची कातडी पांघरलेल्या अधिकारी वर्गाला त्याचं काडीचंही सोयरसुतक नाही. त्यामुळे अखेरीला विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांनाच आमरण उपोषणावर बसण्याची वेळ आली. कैलास एकनाथ जगताप यांनी अन्य सदस्य व ग्रामस्थांसह पंचायत समितीच्या मुख्यद्वाराचा ताबा घेत चक्क उपोषण सुरू केलं अन कुंभकर्णी झोपेतून अधिकारी खडबडून जागे झाले. मग सुरू झाली मनधरणी आणि उपोषण मागं घेण्यासाठी सारवासारव आणि अखेरीला तोडगाही निघाला, तीन दिवसांमध्ये चौकशी अहवाल सादर करण्याचा. पण प्रश्न पडतो, ज्या अधिकारी वर्गाला दोन हजार बावीस पासून चौकशीही करता आली नाही आणि अहवालही सादर करता आला नाही, मग ते तीन दिवसात नेमके काय दिवे लावणार, हाही एक यक्ष प्रश्न आहे. असो, सत्य समोर येणार का, ते त्या अधिकाऱ्यांची पाठराखण करणार का, हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. असो, भविष्याच्या गर्भात नेमकं काय दडलंय हे पाहण्यापूर्वी पाहूयात आंदोलकांच्या काही तीव्र प्रतिक्रिया. कशा संदर्भात उपोषणाला बसले?
आमच्या ग्रामपंचायत जळगाव सुपे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ग्रामपंचायतीची गेल्या दोन वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतीचे दप्तर तपासणी आणि ग्रामपंचायतीने जी कामं केली आहेत त्या कामांची तपासणी करण्याबाबत आमच्या ग्रामपंचायतीचे नऊचे नऊ सदस्य, तालुक्यातील जिल्ह्यातील अशी एकमेव ग्रामपंचायत आहे की ज्या ग्रामपंचायतीच्या नऊ सदस्यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना अशा प्रकारचं पत्र देऊन नऊ सदस्यांच्या या ठिकाणी सह्या आहेत आणि ह्या सदस्यांनी सर्व सदस्यांनी ग्रामपंचायतमध्ये जो कारभार चाललाय गेली आठ नऊ वर्षे, आमच्या ग्रामपंचायतीला सुमारे नऊ वर्षापासून एकच ग्रामसेवक ग्रामपंचायतीचे काम पाहत होते. कामात प्रचंड अनियमितता होती, दप्तरामध्ये अनियमितता होती आणि ही चौकशी करण्यासाठी आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब माननीय चव्हाण साहेब, यापूर्वीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आत्ताचे विद्यमान गटविकास अधिकारी डॉक्टर बागल साहेब यांच्याकडे वेळोवेळी पत्रान्वये मागणी केली होती.
गेली दोन वर्षे मागणी करून देखील या ग्रामपंचायतीच्या दप्तराची अनियमिततेची आणि जे गैरव्यवहार झाले आहेत त्या गैरव्यवहाराची कुठलीही चौकशी न न झाल्यामुळे आज आम्ही गेल्या प्रजासत्ताक दिनी उपोषणाचा निर्णय घेतला होता. परंतु वरिष्ठ आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आहेत आणि आपण प्रजासत्ताक दिनी उपोषणाला बसणं हे संयुक्तिक वाटणार नाही, म्हणून आम्ही माननीय गटविकास अधिकारी साहेब यांना विनंती केली की आम्ही एक तारखेला उपोषणाला बसत आहोत. त्यानुसार आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. परंतु आज देखील माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब नलवडे साहेब यांनी दिनांक चोवीस जानेवारीला चौकशीचे आदेश माननीय मुख्य का माननीय गटविकास अधिकारी यांना दिले होते. चोवीस पासून आज जवळजवळ आठ नऊ दिवस झाले, अद्यापपर्यंत गटविकास अधिकारी साहेब यांनी कोणालाही चौकशीची जबाबदारी दिलेली नाही, कोणालाही चौकशीची ऑर्डर दिली नाही किंवा भाग विस्तार अधिकारी यांना चौकशीचे निर्देश दिलेले नाहीत. वास्तविक पाहता महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार नियमितपणे माननीय गटविकास अधिकारी आणि माननीय विस्तार अधिकारी पंचायत समिती भाग विस्तार अधिकारी यांनी ग्रामपंचायतीच्या कामाची दप्तराची नियमितपणे तपासणी करण्याचे राज्य शासनाचे आदेश असून देखील आमच्या ग्रामपंचायतमध्ये प्रचंड अनियमितता झाली आहे. काही ठराविक उदाहरणं जर तुम्हाला सांगायची म्हटलं तर आमच्या ग्रामपंचायतीला पंधरा लाखाचा स्मशानभूमी दुरुस्ती करण्याचा निधी मंजूर झाला होता. कुठलंही काम न करता आज खात्यावरील सहा लाख एकोणचाळीस हजार रुपये त्या ठिकाणी खर्च केलेले आहेत. गावात आमच्या अंगणवाडी बांधकामासाठी साडेआठ लाख रुपयाचा निधी अंगणवाडी क्रमांक एक साठी मंजूर झाला होता, परंतु त्यातील फक्त एक नव्वद आणि बावीस हजाराचं पेमेंट त्या नियुक्त केलेल्या ठेकेदाराला दिलं आहे. उर्वरित रक्कम त्याला न देता ग्रामपंचायत अंगणवाडी क्रमांक दोनचा जो साडेआठ लाखाचा निधी ग्रामपंचायतीला प्राप्त झाला त्या साडेआठ निधीमधून ते अंगणवाडी क्रमांक एकचे त्या ठिकाणी बिल ठेकेदाराला दिले आहेत. त्याचप्रमाणे जनसुविधा रस्ते ह्या लेखा शीर्षकामधून आमच्या ग्रामपंचायतीने सुमारे एक एक कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. वास्तविक पाहता जिल्हा परिषदच्या नियमानुसार एका ग्रामपंचायतीला एका आर्थिक वर्षात फक्त पंधरा लाखाचं काम करण्याचे जिल्हा परिषद जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे आदेश आहेत. परंतु आमच्या ग्रामपंचायतीने एका आर्थिक वर्षात एक कोटी रुपयाची कामं कशी दिली, एवढी एक कोटी रुपयाची कामं करण्यास ग्रामपंचायत सक्षम होती का, ह्या देखील आम्ही वारंवार पत्राने त्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब तसेच गटविकास अधिकारी यांना मागणी केलेली आहे. आणि या कामासाठी गटविकास अधिकाऱ्यांनी माझ्या माहितीनुसार एकच सक्षमतेचा दाखला दिला आहे. एक कोटी कामासाठी सक्षमतेचे दाखले दिलेले नाहीत. एक कोटीची कामं करत असताना त्या एक कोटी कामाच्या ई निविदा काढणे गरजेचे असताना त्या ठिकाणी एका कामाचे ई दरपत्रक काढून त्या ठिकाणी संपूर्ण सहा कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. एकच सक्षमतेचा दाखला, एकच मटेरियल पुरवणारा सप्लायर असताना एका कामाच्या नावाखाली सुमारे सहा कामांची त्या ठिकाणी बिलं काढलेली आहेत. प्रचंड मोठी अनियमितता त्या ठिकाणी झालेली आहेत. ग्रामिका ग्रामसेवक यांनी त्या ठिकाणी ही सर्व कामे ह्या कामांची देयक देण्यासाठी माननीय गटविकास अधिकारी यांना तांत्रिक अभिप्राय आणि लेखा अभिप्राय मागितला होता, परंतु त्या ठिकाणी कुठलेही अभिप्राय न दिल्यामुळं ती बिलं देता येणं आपल्याला देता येणं शक्य नाही म्हणून हिरवे मॅडम त्या ठिकाणी एक महिन्याच्या रजेवर गेल्या आणि त्या ठिकाणी दुसरे बोरावके ग्रामसेवक आली आणि त्यांनी धडाधड सुमारे एक ते दीड कोटीची बिलं आमच्या ग्रामपंचायती म्हणून कुठलेही मासिक सभेची कुठल्याही सदस्यांना विश्वासात न घेता मा माझे सरपंच कौशल्याताई खोमने यांनी ही बिलं का राखून ठेवली होती याबाबतची कुठलीही सहन शहनिशा न करता ती सर्व बिले त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. सध्या देखील ग्रामपंचायतीचं कामकाज सरपंच ह्या आपले मिस्टरांना विचारून त्या ठिकाणी मोबाईलवर माहिती घेऊन पाहतात. कुठल्याही ग्रामपंचायत सदस्याला त्या ठिकाणी विश्वासात न घेता किंवा ग्रामपंचायत मीटिंगमध्ये जे विषय चर्चेले जातात ते प्रोसिडिंगला न लिहिता अन्य विषय त्या ठिकाणी प्रोस विषयांची माहिती किंवा जे विषय चर्चेलेच गेले नाहीत, ज्या विषयी चर्चाच नाही झाली असे विषय त्या ठिकाणी प्रोसिडिंगला लिहिले जातात. मागील सभेचे प्रोसिडिंग वाचताना बऱ्याच वेळा ते प्रोसिडिंग कोरं ठेवलं जातं आणि नंतर त्या ठिकाणी त्या रकमा व रिकाम्या जागा भरलेल्या जातात. कोणालाही विश्वासात न घेता त्या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकलं जातं. एकूणच जळगाव सुपे ग्रामपंचायतीचं कामकाज अतिशय चुकीच्या पद्धतीने चालले असून गटविकास अधिकारी माननीय बागल साहेब, विस्तार अधिकारी माननीय दनाने साहेब यांनी दप्तराची पाहणी करून दप्तर तपासणी करून जे कोण या ठिकाणी सदोष काम करत आहेत त्या कामाची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यासाठी आम्ही वेळोवेळी विनंती करत आहोत. परंतु आमच्या मागणीला वटाणाच्या अक्षता लावल्यामुळं नाईलाजाने आज हे सर्व ग्रामस्थ या ग्रामपंचायतीच्या आमच्या महिला सदस्या सुन्नाबी अकबर मुजावर, आमच्या नयनाताई लक्ष्मण जगताप, स्वाती जगताप त्यांचे दीर आलेले आहेत. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, बारामती तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक आहेत, माजी तंटामुक्ती अध्यक्ष संतोष खोमणे आहेत, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन अनिल काका जगताप, विकास सोसायटीचे चेअरमन माननीय वैभव जगताप आहेत. ही सर्व मंडळी आज ह्या ग्रामपंचायतमध्ये होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी संयुक्तरित्या आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. रात्री आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसण्यासाठी मंडप टाकला होता, परंतु काही अज्ञातांना त्या ठिकाणी तो मंदिर मंडप हलवण्यात लावला, हा हलवण्यास भाग पाडलं आणि नाईलाजाने आज आम्ही या ठिकाणी पंचायत समितीच्या पोर्चमध्ये हे उपोषण करीत आहोत. बारामती तालुक्यात असे गैरप्रकार किंवा आवाज दाबण्याचे प्रकार या पूर्वी कधीही न होत नव्हते, परंतु आता या ठिकाणी वेगळं दबाव तंत्राचं राजकारण सुरू आहे. यापुढे हा प्रकार चालूच राहिला तर पर्यायाने आम्हाला या ठिकाणचं पुढचं पाऊल उचलण्यात येईल आणि त्याची सर्व जबाबदारी माननीय गटविकास अधिकारी आणि बारामती तालुका पंचायत समिती प्रशासनाची राहील.